बातम्या हे सम्यक कला संस्था महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या वतीने वितरित करण्यात येणाऱ्या पुरस्कार वितरण सोहळ्याची ही बातमी आहे. आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. सम्यक कला संस्था महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या वतीने 29/11/2025 रोजी मुंबईत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या हस्ते सम्यक कला संस्थेच्या वतीने देण्यात येणारे पुरस्कार वितरित करण्यात येणार आहेत. या पुरस्कारामध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील आजिवली गावचे सुपुत्र, लोकप्रिय गायक भीमशाहीर प्रकाश आजविलकर यांचा या पुरस्कारामध्ये समावेश झाला आहे. प्रकाश आजविलकर हे गेली 25 वर्षाहून अधिक काळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चळवळीमध्ये सक्रिय असून त्यांनी अनेक गीते लिहिली आणि गायली आहेत. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे, मुंबई परिसरामध्ये कवी गायक प्रकाश आजविलकर यांचे सातत्याने कार्यक्रम होत असतात. सम्यक कला संस्थेचा हा पुरस्कार प्रकाश आजविलकर यांना जाहीर झाला आहे. या निमित्ताने संस्थेचे अध्यक्ष मंदारजी कवाडे, उपाध्यक्ष विनोदजी धोत्रे आणि चिटणीस नरेशजी शिंदे यांच्यासह संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचे कवी गायक भीमशाहीर प्रकाश आजविलकर यांनी आभार मानले आहेत. प्रकाश आजविलकर काय म्हणाले ते आपण या व्हिडिओतून पाहू.
नमो बुद्धाय, जय भीम. माझं नाव आहे प्रकाश यशवंत अजविलकर. मला जो पुरस्कार दिला आहे सम्यक कोकण कला संस्था महाराष्ट्र या संस्थेने <clears throat> माझे अगदी जवळचे मित्र, माझे सहकारी, माझ्यावरती भरभरून प्रेम करणारे माझे हितचिंतक मित्रमंडळी, माझा समाज, मी खरंच या सर्वांचा ऋणी आहे. तारीख आहे पुरस्काराची 29/11/2025, मुंबई. पुरस्कार आहे आनंदराज आंबेडकरांच्या हस्ते मिळणार आहे. अधिक काही पदाधिकारी आहेत, त्या सर्वांच्या हस्ते मला पुरस्कार मिळणार आहे. या संस्थेचे अध्यक्ष मंदारजी कवाडे सर या संस्थेचे उपाध्यक्ष विनोदजी धोत्रे सर, या संस्थेचे चिटणीस नरेशजी शिंदे सर, या सर्वांचे आणि पदाधिकाऱ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. मला जो पुरस्कार दिलेला आहे, एक मी छोटासा कलावंत आहे आणि ह्या नात्याने गेले अनेक वर्ष बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये मी काम पाहत आहे आणि ते मला पुरस्कार जाहीर केलेला आहे, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.